बीड जिल्हा म्हणजे कलाकारांचा बालेकिल्ला म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर या बीड जिल्ह्याची ओळख आहे. याचबरोबर खेळाडूंचा जिल्हा देखील म्हणून या बीड जिल्ह्याची ओळख आहे. त्याचबरोबर आता पुन्हा एकदा बीड जिल्ह्याची ओळख म्हणजे कुस्तीपटू हे बीड जिल्ह्यातून अनेक देशभर आपली कुस्ती खेळून आपलं नाव गाजवत आहेत. यामध्येच अनेकांनी बीड जिल्ह्याच्या शिरपेचावर अनेक मोती जडवलेले आहेत आपल्या खेळीमधून. मात्र आता बीड जिल्ह्यामध्ये उद्या एक महत्त्वपूर्ण चाचणी या ठिकाणी होणार आहे. नेमकं काय चाचणी आहे, जवळपास जे संयोजक आहेत, नियोजक आहेत, अनेक मल्ल देखील बीड जिल्ह्यामध्ये उद्या दाखल होणार आहेत. या चाचणीची ती परीक्षा पूर्णपणे देणार आहेत. याच सगळ्या चर्चेसाठी आपल्यासोबत काही नियोजक आहेत, संयोजक आहेत. बांगर सर, काय सांगाल, पाठोद्यात देखील मोठं कुस्तीपटूंचं तुम्ही अनेक वेळा दरवर्षी कुस्ती घेतात, ते महाराष्ट्रभर गाजलेले जातात. मात्र आता पुन्हा उद्याची एक चाचणी आहे, कशा पद्धतीची चाचणी आहे आणि कोणत्या वयागटापासून कोणत्या वयागटापर्यंत ही चाचणी असणार आहे, काय सांगाल?
ही ओपनची स्पर्धा आहे, याला खुला गट म्हणतात. 18 वर्षापासून ते अगदी ओपन 60 वर्षापर्यंत सुद्धा खेळू शकतात. आपण ज्या दरवर्षी महाराष्ट्रावर ही कुस्ती टिकली पाहिजे, म्हणजे आपण ज्या स्पर्धा घेतो त्या वैयक्तिक असतात, कुस्तीचा नाद राहावा आणि कुस्तीचा छंद टिकावा म्हणून आपण व्यायामशाळेतर्फे आयोजित करीत असतो. त्या बक्षिसावरच्या मैदानी कुस्त्या असतात, परंतु ही कुस्ती म्हणजे उद्या बीड जिल्हा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ परिषदेने आयोजित केलेली निवड चाचणी आहे आणि ह्या निवड चाचणीमधून प्रत्येक गटातून जे मल्ल विजयी होतात हे मल्ल महाराष्ट्रासाठी बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात आणि त्या ठिकाणी आपल्या ह्या मल्लांनी जास्तीत जास्त सुवर्णपदक पटकावेत अशा पद्धतीने उत्कृष्ट मल्लाची आणि योग्य पंच कमिटी आयोजित आणि नियोजन करून योग्य मल्लांचा प्रथम क्रमांक येईल आणि असा संघ तयार होऊन तो महाराष्ट्र राज्यासाठी रवाना होईल.
भाऊ, काय सांगाल, बीड जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यांमध्ये कुस्ती खेळली जाते, मात्र बीड शहरामध्ये ही पहिलीच अशा पद्धतीची चाचणी होते, काय सांगणार, काय तुमची भावना?
याच्यापूर्वी 25 वर्षापूर्वी या ठिकाणी निवड चाचणी झाली होती महाराष्ट्र केसरीची. त्याच्यानंतर हा परत मान बीड शहराला मिळालेला आहे. आणि आपण जर पाहिलं बीड शहरामध्ये सुद्धा कुस्तीचं प्रमाण खूप चांगलं आहे, परंतु जसं सांगितलं की राजाश्रय नसल्यामुळे बरेचसे मल्ल या ठिकाणी पाठीमागं पडलेले आहेत. याला खऱ्या अर्थानं राजाश्रय मिळाला पाहिजे, परंतु हे सगळे या ठिकाणी उपस्थित जे लोक आहेत हे तेवढे आर्थिक बाजू यांची मजबूत नसताना सुद्धा या सर्वांनी मिळून या ठिकाणी ही कुस्ती आणि जी ही विद्या जी आहे ती टिकवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. माझे मित्र जब्बार शेख यांच्या माध्यमातून ही निवड चाचणी त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपण ज्या या ठिकाणी उभारलो आहेत यांच्या सर्वांच्या माध्यमातून, यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून ही निवड चाचणी या ठिकाणी होत आहे आणि यांनी याच्यासाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्यांच्या पाठीमागं एकच उद्दिष्ट आहे की माझ्या मातीतले आमचे भूमिपुत्र पुढे गेले पाहिजे. जसं पूर्वी सईद चाऊस असतील, आमचे शिवाजीराव केकान साहेब असतील, राहुल आवारे साहेब असतील, आमची महिलासुद्धा पाठीमागं नाहीत. सोनाक्षी तोडकर ती सुद्धा, अल्फिया शेख म्हणून आहे ती सुद्धा, अक्षय शिंदे हे सुद्धा यांनी बीड जिल्ह्याचं नाव देशात नाही तर विदेशात सुद्धा या ठिकाणी कानाकोपऱ्यात केलेले आहेत. असेच मल्ल आणखीन घडावेत म्हणून यांची जिद्द या ठिकाणी चालू आहे आणि आमचं त्यांना फक्त फिजिकली या ठिकाणी आम्ही सोबत त्यांच्यासोबत आहोत, परंतु या सर्वांची मेहनत.
बहुमान बीड जिल्ह्याला मिळतोय, काय नेमकं प्रतिक्रिया आहे?
या अगोदर या चाचणीसाठी आपण ग्रामीण भागामध्ये ही चाचणी घेतली होती. पाठीमागच्या वर्षापासून आपण या जिल्हा निवड चाचणीचं थोडंसं वेगळ्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे, कारण की पैलवानाला कुठंतरी प्रेरणा मिळाली पाहिजे, उत्साह वाढला पाहिजे आणि अनेक पैलवान तयार झाले पाहिजेत. याकरिता आपण ज्यावेळेस पहिली चाचणी घेतली तर ती खोकरमोहा या ठिकाणी बीड जिल्हा निवड चाचणी ही जय बजरंगबली युवक व्यायामशाळा खोकरमोहा इथे घेतली होती. या बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माननीय धोंडे साहेब आहेत, उपाध्यक्ष संभाजी मिसाळ आहेत आणि चाऊस भैया जे आपले महाराष्ट्र केसरी आहेत ते सचिव आहेत. तर त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी ती चाचणी घेऊन ती ग्रामीण भागातल्या मुलांना, कारण जास्तीत जास्त पैलवान हे ग्रामीण भागातले असतात आणि आणखी नवीन पैलवान तयार होण्यासाठी आपण पहिला तिथं चाचणी घेतली. त्यानंतर 11 तालुक्यामधून मागणी होती की बाबा आम्हाला ह्या चाचणीच्या देण्यात यावी म्हणून, पण सगळ्यांच्या विचाराने, सगळ्या पैलवानांच्या विचाराने आणि सगळ्यांच्या विचाराने मध्यवर्ती ठिकाण जर म्हणलं तर बीड जिल्हा आहे आणि त्या माध्यमातून आपण या ठिकाणी ही चाचणी ठेवली. त्यानंतर की बाबा येणारा जाणाऱ्याची सोय झाली पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांना इथं येऊन ती कार्यक्रम पाहता आला पाहिजे. या सर्वांच्या आणि जब्बारभाई आयोजक आहेत, आम्ही सर्वांनी मिळून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण या माध्यमातून आमची या म्हणजे मीडियाच्या माध्यमातून याचा जो प्रसार केला याबद्दल मी आपला सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये किती मल्ल या ठिकाणी उद्या येण्याची शक्यता आहे, काय सांगा?
एक 800 ते 1000 मल्ल या ठिकाणी येतील. त्यांची भोजनाची व्यवस्था, त्यांची मेडिकलची व्यवस्था पूर्ण या सर्व संयोजकांनी केलेली आहे.
यामध्ये जवळपास आता बीड जिल्ह्यात नव्हे तर बीड जिल्ह्यातूनच सगळे मल्ल येणार आहेत का, असा एक प्रश्न आहे. काय
या स्पर्धा ज्या आहेत त्या बीड जिल्हा निवड चाचणीच्या स्पर्धा आहेत. यामधून बीड जिल्ह्याचा संघ हा महाराष्ट्र केसरीसाठी बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहे. आणि मी सर्व पंचांना विनंती करतो की सर्वांनी मिळून चांगला संघ बीड जिल्ह्याचा महाराष्ट्राला गेला पाहिजे, जिल्ह्याचं नाव झालं पाहिजे, एवढी सर्व पंचांना मी विनंती करतो.
यामध्ये ही निवड प्रक्रिया किती दिवसांची असणार आहे, काय सांगा?
एक दिवसाचीच ही निवड प्रक्रिया असणार आहे.
एक दिवसामध्ये एवढे सगळ्या मल्लांचं चाचणी होऊ शकते?
हो, 100%. कारण सकाळी 11 वाजता आपण वजन संपून शार्प 11 वाजून 10 मिनिटांनी पहिली आपण बाईट लावणार आहोत. त्याच्यामुळं संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत पूर्ण या मॅचेस पूर्ण संपतील.
यामध्ये किती मल्ल निवडणार आहेत, काय सांगा? 20, 10 माती 10.
संघामध्ये 10 माती वरचे खेळाडू आणि 10 मॅटवरचे संघ खेळाडू असा 20 जणांचा संघ बीड जिल्ह्याचं नेतृत्व महाराष्ट्रासाठी करतो.
नक्कीच यामध्ये बीड जिल्ह्याला एक बहुमान हा मिळतोय. बऱ्याच वर्षानंतर, मागच्या वर्षीही बीड जिल्ह्यात झालं होतं, मात्र शहरात होतोय. अनेक शहरातल्याही आणि ग्रामीणमधल्याही मल्लांना या ठिकाणी सहभाग घ्यायला मिळणार आहे. ही सगळ्यात मोठं सुवर्ण संधी आहे. काय सांगता?
मी इथं घेण्याचा उद्दिष्ट असा आहे की येण्या जाण्यासाठी लोकांना त्रास होतो आहे. ग्रामीण भागात जर घेतला तर वाहनांची सुविधा होत नाही आणि सकाळी 11ला वजन संपते. त्याच्या निमित्ताने हे शहराच्या ठिकाण आहे, मध्यस्थी जिल्ह्याचं ठिकाण आहे, त्याच्यामुळे ह्या जिल्ह्यात घेण्यात आलेली आहे. त्याच्या पलीकडे काही नाही. आणि मी जिल्ह्याला प्रत्येक ठिकाणी पूर्ण जिल्ह्यातून सगळ्यांची मागणी होती आणि आमचे सचिव सईद भाई चौस यांनी आम्हाला हे दिलं आहे, महाराष्ट्र केसरीचा मान कुस्ती घेण्याचा सन्मान दिला आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो किंवा आभार मानतो.
नक्कीच यामध्ये बीड जिल्ह्याला एक वेगळं आता उद्या खेळी या ठिकाणी होणार आहे, मल्लांची खेळी असणार आहे, चाचणी असणार आहे. काय भावना आहे एक बीड जिल्ह्यातला नागरिक म्हणून?
आम्ही जेवढे बीड जिल्हा 1500 जेवढे मल्ल येते ना आपल्या वयोगटातून कुस्ती जे खेळणार आहेत त्यांच्यावर कोणत्याही प्रमाणाने आम्ही कोणत्याही प्रकारचे अन्याय होऊन देणार नाही. व्यवस्थितपणे ते कुस्ती पार पाडणं सगळ्यांना सहकार्य करून मदत करू.
नक्कीच जर पाहायला गेलं तर, खरंच पाहायला गेलं तर आता कुस्तीपटूंचा हा जिल्हा म्हणून ओळखला जाऊ शकतो, कारण बीडमध्ये उद्या किती मल्ल येणार या सगळ्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. आणि उद्याची चाचणी ही पूर्ण ह्या चाचणीकडे जरी बीड जिल्ह्याची चाचणी असेल तरी पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या मल्लांकडे असणार आहे. बीड जिल्ह्यातील किती मल्ल या ठिकाणी येणार आहे, कशा पद्धतीने या चाचण्या होणार आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. उद्या लोकाशाच्या माध्यमातून उद्याचा पूर्ण चाचणीचा जो सगळा हा स्पर्धेचा प्रकार आहे हे तुम्ही पाहू शकणार आहात. मात्र यामध्ये जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये हा बहुमान जो मिळतोय हा बहुमान आता नेमकं बीड जिल्ह्यातील जे मल्ल आहेत हे नेमकं कशा पद्धतीने पुन्हा एकदा इथून चाचणीमध्ये उत्तीर्ण होऊन भविष्यामध्ये महाराष्ट्र देशभरामध्ये कसं नाव बीड जिल्ह्याचं पोहोचवतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.